नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पुढचा कलम शंभरकडे जाऊया. शॉर्टमध्ये बघूया त्यात काय असेल नेमकी, जिथे मतदानाबद्दल बोललेले आहे. समजा एखादे विधेयक मंजूर करायचे असेल तर त्या विधेयकाच्या बाजूने किती सदस्य मत देतील किंवा विरोधात किती जातील, तर अशा बी अशा परिस्थितीत कोणत्या बहुमताचा वापर केला जातो. जर समजा सभागृहातील काही जागा रिकाम्या असतील त्यावेळी सभागृहाच्या कामकाजात अडथळा येतो का? सभागृहाच्या बैठकीसाठी किती सदस्यांची आवश्यकता असते? जर सदस्यांची कमी असेल तर ती बैठक थांबवली जात असेल का? हे सर्व काही आपण कलम शंभरमध्ये आज डिटेलमध्ये बघणार आहोत. तर भारतीय संसदेत वेगवेगळ्या उद्देशांसाठी वेगवेगळ्या बहुमताचा वापर केला जातो. जसे की इथे लक्षात घ्या, कलम शंभरनुसार संसदेच्या कोणत्याही सभागृहात राज्यसभा किंवा लोकसभा असेल ती, तर इथे साध्या बहुमताचा वापर होतो. पण इथे आपला एक गोंधळ होऊ शकतो मित्रांनो. कलम शंभर काय सांगतो? साधे बहुमत दोघी सभागृहात. तर जेव्हा पण आपण बहुमताचा उल्लेख करतो त्यावेळी तो कोणत्या कलम अंतर्गत आहे किंवा कशाबद्दल आहे हे सगळं काही विचारात घेऊन योग्य उत्तर द्या. साधे बहुमत म्हणजे काय? उपस्थित असलेल्या आणि मतदान करणाऱ्या पन्नास टक्केपेक्षा जास्त सदस्यांच्या बहुमताचा संदर्भ या साधे बहुमतमध्ये आहे. एका उदाहरणावरून सांगते. समजा लोकसभेत एका विशिष्ट दिवशी एकूण पाचशे पंचेचाळीस सदस्यांपैकी पंचेचाळीस सदस्य गैरहजर होते आणि शंभर सदस्य आहेत जे एखाद्या मुद्द्यावर मतदान करण्यापासून दूर राहिले, म्हणजे फक्त चारशे सदस्य उपस्थित होते आणि मतदान करत होते. मग या प्रकरणात साधे बहुमत चारशे सदस्यांच्या पन्नास टक्के अधिक एक म्हणजे दोनशे एक असेल. समजलं? इन शॉर्टमध्ये सांगायचे झाल्यास कलम शंभरमध्ये पहिल्या उपकलमनुसार उपस्थित असलेल्या आणि मतदान करणाऱ्या चारशे सदस्यांपैकी बहुमताने एखादे विधेयक मंजूर केले तरच ते विधेयक पुढे मंजूर होईल. जसे की आपण आपल्या उदाहरणामध्ये बघितले की जर दोनशे एक सदस्यांनी या विधेयकाच्या बाजूने मतदान केले आणि उरलेले एकशे नव्याण्णव सदस्यांनी त्या विरोधात मतदान केले तर ते विधेयक मंजूर होते. ओके, समजलं असेलच इथे तुम्हाला. आणि जर समजा असे झालेच की दोनशे सदस्यांनी विधेयकाच्या बाजूने मतदान केले आणि विरोधात दोनशे मते पडली तर तेव्हा काय? अशावेळी समान मतांच्या बाबतीत कलम शंभरमध्ये पहिल्या उपकलममध्ये असे सांगितले आहे की समान मतांच्या बाबतीत संबंधित सभागृहाचे जे अध्यक्ष म्हणजेच चेअरमॅन ऑफ the Rajya Sabha किंवा स्पीकर ऑफ the Lok Sabha यांना इथे निर्णायक मत देण्याचा अधिकार आहे. आणि हे पण लक्षात ठेवा, या कलम अंतर्गत बोललेले आहे कोणत्याही सभागृहाच्या अध्यक्षांना सुरुवातीला मतदान करता येत नाही, नोट करून घ्या. परंतु बरोबरीच्या म्हणजे समान मतांच्या बाबतीत त्यांना निर्णायक मत असते. आणि याच कलममध्ये मित्रांनो आपल्याला याचे पण उत्तर मिळेल की समजा सभागृहात पुरेसे सदस्य नसतील म्हणजेच रिक्त जागा असतील तर त्यावेळी सभागृहाच्या कामकाजात अडथळा येतो का? याच कलमच्या दुसऱ्या उपकलममध्ये यावरच भर देण्यात आलेली आहे की संसदेच्या कोणत्याही सभागृहातील सदस्यांची काही पदे रिकामे असली तरीही सभागृह कामकाज सुरू ठेवू शकतात, जेणेकरून कायदेविषयक कामकाजात व्यत्यय येणार नाही याची खात्री करता येईल. या प्रश्नाचे उत्तर पण आपल्याला इथेच भेटले.
आणि समजा राज्यसभेच्या किंवा कोणत्याही सभागृहाच्या अधिवेशनादरम्यान एक विधेयक मंजूर केले जाते आहे आणि नंतरून असे आढळून आले की मतदानात भाग घेतलेल्या सदस्यांपैकी एक सदस्य हा राज्यसभेचा सदस्य होण्यास पात्र नव्हता, तर कलम शंभर दोन नुसार अपात्र सदस्याच्या सहभागाशिवाय कार्यवाही आणि विधेयकावरील मतदान वैध राहते. म्हणजेच कलम शंभर दोन नुसार रिक्त किंवा अपात्र सदस्याची पदे असली तरीही राज्यसभा कामकाज सुरू ठेवू शकते आणि निर्णय घेऊ शकते. आणि याच कलम अंतर्गत मित्रांनो कोरम या शब्दाचा उल्लेख केलेला आपल्याला दिसून येईल. कोरम म्हणजे काय असेल नक्की? कलम शंभर मध्ये तिसऱ्या उपकलमनुसार संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या बैठकीसाठी कोरमची व्याख्या दिलेली आहे. कोरम म्हणजे जी एकूण सदस्य संख्येचा एक दशांश आहे. सभागृहाच्या बैठकीसाठी कोरमची संख्या सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या एक दशांश असेल आणि हे लोकसभा आणि राज्यसभा दोघांनाही लागू आहे, लक्षात ठेवा. एका उदाहरणावरून समजून घेऊया. समजा लोकसभेची सदस्य संख्या पाचशे पंचेचाळीस आहे, तर एकूण सदस्य संख्येचा एक दशांश म्हणजे किती येईल? आपण जवळपास येणारी राऊंड फिगर घेऊया इथे पंचावन्न. यानुसार लोकसभेत एकूण कोरमची आवश्यकता किती सदस्यांची झाली? पंचावन्न, कलम शंभर मध्ये तिसऱ्या उपकलमनुसार. आणि समजा असे जर झालेच की पन्नास सदस्य उपस्थित आहेत, म्हणजे इथे कोरमची सदस्य संख्या पूर्ण होत नाही, पाच सदस्यांची कमी आहे, तर मग त्या सभागृहाची बैठक होईल का? नाही, हे उत्तर असेल इथे. किमान पंचावन्न सदस्य उपस्थित होईपर्यंत बैठक स्थगित करावी लागेल, कलम शंभर मध्ये चौथ्या उपकलमनुसार. हे काम कोणाचे आहे बैठक स्थगित करण्याचे? त्या संबंधित सभागृहाच्या अध्यक्षाचे काम आहे. कोरम संख्या पूर्ण झाली नाही तर लोकसभेचे किंवा राज्यसभेचे अध्यक्ष यांचे कर्तव्य आहे की ते सभागृह तहकूब करतील. तहकूब करणे म्हणजे नेमकी काय? कोरम पूर्ण होईपर्यंत बैठक स्थगित करावी. सभागृह तहकूब म्हणजे याआधी पण आपण समजून घेतलेलं आहे, परत एकदा सांगते इथे. तहकूब म्हणजे ठराविक वेळेसाठी, जसे की ठराविक तास असू शकतो, ठराविक दिवस किंवा आठवड्यासाठी बैठक स्थगित करणे. तहकूब केल्याने सभागृहाची बैठक स्थगित होते आणि जी पुढील ठराविक वेळेसाठी नेमलेल्या वेळी पुन्हा घेतली जाते. मित्रांनो, कलम शंभरमध्ये सर्व उपकलम तुम्हाला समजले असतीलच या खात्रीने आज आपण इथेच थांबूयात. परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून चॅनलवरील अपलोड झालेले सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की जाऊन बघा. लवकरच पुढचा पार्टसुद्धा अपलोड करेल मी. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.